मागील अनेक महिने दुरुस्तीच्या नावाखाली राम गणेश गडकरी रंगायतन बंद ठेवण्यात आलं आहे. ते पुन्हा कधी सुरू होणार याची तारीख निश्चित झाली नसतानाच काशीनाथ घाणेकर नाट्यगृह दुरुस्तीच्या कामासाठी दोन महिने बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे नाट्यरसिकांमध्ये नाराजी पसरली आहे. ठाणे शहराचा मानबिंदू म्हणून राम गणेश गडकरी रंगायतनकडे पाहिलं जातंय. या नाट्यगृहाचा कायापालट करण्यात येणार आहे. रंगायतनच्या कामासाठी आवश्यक असलेला निधी राज्य शासनाकडून पालिकेला प्राप्त झाल्यानंतर त्याबाबतची निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्ष दुरुस्तीच्या कामाला ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर एक मे रोजी हे नाट्यगृह रसिक प्रेक्षकांसाठी खुलं करण्यात येणार असल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आला होता. त्यानंतर पंधरा मेची मुदत देण्यात आली होती. मात्र कामास होत असलेल्या विलंबामुळे एकतीस मेचा मुहूर्त ठरला होता. तो मुहूर्त देखील हुकल्यानंतर आता पालिका प्रशासनाकडून गडकरी रंगायतन कधी खुले होणार याबाबत कोणतंही भाष्य करण्यात येत नसून त्यावर बोलणं अधिकारी देखील टाळत आहेत. नाट्य आणि संगीतप्रेम रसिकांना डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे नाट्यगृह आधार होते. परंतु डॉक्टर घाणेकर नाट्यगृहाच्या छतावरती सन दोन हजार नऊ दहामध्ये पत्रे बसवण्यात आले होते. हे पत्रे आता जीर्ण झाल्यामुळे त्यांना छोटे छोटे छिद्र पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यात पावसाळा देखील सुरू झाला असून पाणी झिरपून नाट्यगृहाच्या आतील बाजूस असलेल्या फॉल सिलिंगवर पडून दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून येत्या सात जुलैपासून घाणेकर नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.